नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग दोन यातील प्रकरण तिसरे वर्तुळ अभ्यासत आहोत. त्यामधील सराव संच तीन पॉईंट एक आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता सराव संच तीन पॉईंटमधील जी उदाहरणे आहेत त्यातील पहिलं उदाहरण बघा काय आहे. सोबतच्या आकृतीत केंद्र सी असलेल्या वर्तुळाची त्रिज्या सहा सेंटीमीटर आहे. रेषा ए बी या वर्तुळाला ए बिंदूमध्ये स्पर्श करते. या माहितीवरून खालील प्रश्नांची उत्तरे द्या. आता पुस्तकात आपल्याला त्यांनी एक आकृती दिलेली, एक वर्तुळ दिले आणि त्याला एक स्पर्शिका दिलेली आहे. आता केंद्रबिंदू त्या वर्तुळाचा आपण सी धरला आहे त्यांनी आपल्याला सांगितल्याप्रमाणे, आणि <clears throat> त्या केंद्रबिंदू आणि एक स्पर्शिका आहे रेषा ए बी, ती काय करते, ए या बिंदूमध्ये त्या वर्तुळाला स्पर्श करते. मग केंद्रबिंदूतून त्या स्पर्श जिथे ती स्पर्शिका स्पर्श करते त्या बिंदूपर्यंत आपण एक रेषा रचना करून घेतलेली आहे, रेषा काढलेली आहे. ती काय आहे, ह्या वर्तुळाची त्रिज्या आहे. आणि तो बिंदू कोणता आहे, प्रश्नात सांगितल्याप्रमाणे ए बिंदू आहे. आणि हा जो बी बिंदू आहे तो आणि हा सी बिंदू आपण काय केलेला आहे, बी बिंदू ह्या रेषेवरती ए सोडून इतर कुठलाही बिंदू आहे, त्यामुळे बी आणि सी काय केले आपण जोडले. त्यामुळे इथे काय झाला, काटकोन त्रिकोण तयार झाला. म्हणजे ए हा काय झाला, नव्वद अंशाचा कोन तयार झाला. आणि त्रिज्येचं माप त्यांनी किती सांगितलंय, सहा सेंटीमीटर सांगितलंय. मग आता इथे बघा प्रश्न त्यातील पहिला कुठ काय आहे, कोन सी ए बीचे माप किती अंश आहे आणि का. आता कोन इथे तयार होतोय बघा सी ए बी, जशी मी तुम्हाला आकृती समजावून सांगितली त्याप्रमाणे हा कोन सी ए बी तयार होतोय आणि त्यातला हा जो ए कोन आहे तो किती अंशाचा तयार होतोय, त्यामुळे म्हणजे हा कोन काटकोन तयार होतोय आणि हा कोन त्यामुळे ए नव्वद अंशाचा आहे. म्हणजे इथे बघा कोन सी ए बीचे माप किती अंश आहे का, तर कोन सी ए बी बरोबर नव्वद अंश, आणि त्याचं कारण आहे स्पर्शिका त्रिज्या प्रमेय. म्हणजे ही स्पर्शिका काय असते, ह्या त्रिज्येला लंब असते, त्यामुळे इथे किती नव्वद अंशाचा कोन तयार होतो, हे आपण कारण यासाठी दिलेलं आहे. आता प्रश्न क्रमांक दोन बघा, बिंदू सी हा रेषा ए बी पासून किती अंतरावर आहे आणि का. तर त्यांनी काय विचारले, सी हा बिंदू रेषा ए बी पासून किती अंतरावर आहे. आपल्याला उत्तर हे उत्तर जे आहे या प्रश्नाचं ते प्रश्नातच दिलेलं आहे की त्रिज्या सी ए काय आहे, ती लंब आहे कुणावरती, ह्या रेषा ए बी वरती, हे पक्षात आपल्याला सांगितलं आहे. त्रिज्या सी ए काय आहे, लंब आहे रेषा ए बी वरती, हे पक्षात सांगितले. म्हणून बिंदू सी काय आहे, रेषा ए बी पासून सहा मीटर अंत सहा सेंटीमीटर अंतरावर आहे. हे पण आपल्याला त्यांनी प्रश्नातच ही माहिती पक्षामध्ये दिलेली आहे. मग त्याचं कारण काय आपण लिहिणार, बिंदू सी पासून रेषा ए बीचे लंब अंतर आहे म्हणून सी ए बरोबर सहा सेंटीमीटर दिलेले, म्हणजेच आपल्याला हे प्रश्नातच हे उत्तर दिलेलं आहे.
आता जर डिस्टन्स ऑफ ए बी बरोबर सहा सेंटीमीटर तर डिस्टन्स ऑफ बी सी काढा, म्हणजेच आपल्याला कर्ण काढायचा आहे. कर्ण किती आहे ह्या त्रिकोणाचा तो काढायचा आहे. म्हणून डिस्टन्स ऑफ ए बी बरोबर सहा सेंटीमीटर म्हणजेच ए बी बरोबर सहा सेंटीमीटर, म्हणून सी ए बरोबर किती आहे सहा सेंटीमीटर त्यांनी दिलेला आहे. म्हणून सी ए बी म्हणून त्रिकोण सी ए बीमध्ये कोन सी ए बी बरोबर नव्वद अंश, कारण पायथागोरसच्या प्रमेयावरून आपण असं म्हणतोय तिथे काटकोन त्रिकोण तयार झाला. म्हणून कर्णवर्ग बरोबर प पायावर्ग अधिक उंची वर्ग, म्हणून सी बी वर्ग अधिक सी ए वर्ग अधिक ए बी वर्ग, म्हणून सी बी वर्ग बरोबर सहा वर्गचा वर्ग अधिक सहाचा वर्ग, म्हणून सी बी वर्ग बरोबर सहाचा वर्ग छत्तीस अधिक सहाचा वर्ग छत्तीस आणि सी बी वर्ग बरोबर किती येतं बहात्तर, म्हणून सी बी बरोबर वर्गमुळात बहात्तर. आता बहात्तर हे कुठल्याही संख्येचा वर्ग नाही आहे, म्हणून ते आपण वर्गमुळात त्याची मग फोड कशी करणार, अवयव कसे पाडणार, तर सी बी बरोबर छत्तीस गुणिले दोन, म्हणून सी बी बरोबर आता छत्तीसचं वर्गमूळ किती निघतं बाहेर आपलं सहा निघतं आणि वर्गमुळात दोन हे तसेच राहतात कारण दोन हा कोणाचाही वर्ग नाही. म्हणजेच आपल्याला इथे सी बीचं अंतर म्हणजेच बी सीचं अंतर किती मिळालेलं आहे सहा वर्गमुळात दोन एवढं मिळालेलं आहे.
आता हे पुढचा प्रश्न बघा, कोन सी ए बीचे माप किती अंश आहे आणि का? तर त्रिकोण ए बी सीमध्ये कोन सी ए बी बरोबर नव्वद अंश व बाजू ए बी एकरूप बाजू सी ए, कारण प्रत्येकी सहा सेंटीमीटर, म्हणून त्रिक त्रिकोण ए बी सीचा त्रिको त्रिकोण ए बी सी हा काय आहे समद्विभुज काटकोन त्रिकोण आहे, म्हणून कोन ए बी सी बरोबर पंचेचाळीस अंश.